नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण कापण्या तयार करूया. तर इथे बघा मी एक वाटी गूळ घेतला आहे आणि ह्याच्यात मी कोमट पाणी टाकते पाऊण वाटी, आणि थोडा वेळ हे असंच ठेवणार आहे, म्हणजे आपला गूळ आहे तो वितळेल. थोडं चमच्याने आपण ढवळून ठेवूया. तर असं कोमट पाण्यामध्ये जर तुम्ही टाकून ठेवलात ना तर आपला गूळ जो आहे तो पटकन वितळणार आहे आणि वितळण्यासाठीच आपण कोमट पाण्यात टाकतो आणि एकच वाटी ठेवायची. त्याच वाटीने बघा मी गव्हाचं पीठ दोन वाट्या अगदी व्यवस्थित फुल भरून घेतले, असं कट वगैरे कुठे केलं नाही. आणि अर्धा वाटी मी बेसन घेतले आहे बघा. त्याच्यानंतर वेलची पावडर टाकतोय आपण, जायफळ टाकतोय त्याच्यात, एक एक चमचा टाकायचा, टीस्पून असतो तो. आणि त्याच्यानंतर बघा इथे आपण सुंठ बारीक करून घेतली, त्याची ही पावडर आहे तर ती एक चमचा टाकते मी. चवीपुरतं आपण इथे मीठ टाकूया. हे बघा इथे मी मीठ टाकते चवीपुरतं. आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर असं हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतले. आता दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी आपण बेसन टाकले, म्हणजे आपल्याला अडीच चमचे इथे अडीच वाट्या झाल्या जसं अडीच चमचे आपल्याला इथे तूप टाकायचे. पण माझा चमचा मोठा असल्यामुळे मी दोनच चमचे टाकले, तुम्ही अडीच चमचे तूप टाका त्याच्यात. आणि हे तूपसुद्धा ना व्यवस्थित पिठाला असं चोळून घ्या. हे बघा असं व्यवस्थित मी चोळून घेते आणि त्याची मग मूठ तयार व्हायला पाहिजे ह्या पिठाची. तर इथे बघा असा मुटका तयार झाला आहे, असं व्यवस्थित मी लावून घेतले. फक्त ह्याच्यातला टाईम कमी केला आहे, किती वेळ लागला आहे तो. आता पाणीसुद्धा बघा आपलं तयार झालं आहे, गूळ वितळलं आहे. तर एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून पुरीला जेवढं आपण घट्ट मळतो ना तेवढं मळायचं. पण एवढंच सांगेन मी तुम्हाला, जर पाणी कमी पडलं तर कोमट एक दोन चमचे पाणी तुम्ही वापरा. पण मला परफेक्ट झालं मी जे सांगितले ते प्रमाण. आणि समजा उरलं तर चहामध्ये वापरा, असा त्या पाण्याचा उपयोग करा. आता ह्याला ना लगेचच लाटायला घ्या, कारण हे ना खूप कडक होतं. म्हणजे एकतर माझा हा पोळपाट स सटकतो इथून आणि मला एवढी ताकद लावावी लागली ना त्याला, तसं मी जास्त वेळ ठेवलं पण नाही, पाच मिनिटातच लाटायला घेतले. तर मी तुम्हाला सांगेन तुम्ही मळलात नाही पीठ की लगेचच तुम्ही त्याला लाटायला घ्या. तर मी बघा खूप सारी ताकद लावून लावून लाटते, जसं आपल्याला शंकरपाळ्या लाटाव्या लागतात ना तसंच काहीतरी आहे, तेवढंच घट्ट होतं, कारण गुळामुळे ना खूप टाईट होतं हे पीठ, त्याच्यामुळे पटकन घ्या तुम्ही लाटायला ह्याला. तर मी असं अगदी हे प्रेस करून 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 पोळी लाटते, ती इकडे तिकडे पसरवते अशी ताकदीने. तर असं व्यवस्थित लाटून घ्यायचं आणि जेवढे आपल्याला पाहिजे तेवढीच आपण तिला जाड ठेवायची. मी दाखवते तुम्हाला इथे किती मी जाड ठेवली आहे ती.
जास्त पण जाड नाही ठेवायची. आणि ह्या ज्या कापण्या मी बनवल्या आहेत ना त्या अगदी बिस्किटासारख्या तयार झाल्या आहेत, एकदम खुसखुशीत. आता वरून ह्याच्या आपण थोडा खसखस पसरवायचा आणि त्याच्यावर सुद्धा लाटणी फिरवून घ्यायची आणि त्याच्या मागच्या साईडला सुद्धा आपण पोळी पलटायची आणि दुसऱ्या साईडला सुद्धा खसखस लावून घ्यायचा. सेम प्रोसेस करायची. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी सगळीकडे पूर्ण असा खसखस पसरून घेतला, लाटणं फिरवलं आहे. आता आपण कट करूया. पोळी साईडने फुटणार आहे, फुटू दे, जशा आपल्या शंकरपाळ्या फुटतात तशा साईडसून आपण कट करून टाकायचं. ते टाकायचं म्हणजे टाकायचं नाही, नंतर सेकंड दुसऱ्या पोळीमध्ये ते लाटायला घ्यायचं आपण. तर इथे बघा तुम्हाला जेवढ्या छोट्या मोठ्या साईज पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही कट करा. आणि ह्याला थोडंसं असं काय म्हणेन मी, जसं पूर्वी शंकरपाळ्या आपण आता चौकोनी करतो, पण पहिले आपण कशा करायचो त्या टाईपमध्ये असं तिरकं कट करायचं त्याला, म्हणजे दिसायला. आणि कापण्या म्हटल्या की अशाच कट केल्या जातात, थोड्याशा तिरक्या. आता मला नेहमी शंकरपाळ्या चौकोनीच कट करायच्या सवय झाली आहे, तर मी खूप प्रयत्न करत होते की त्या तिरक्या व्हाव्या म्हणून, आणि तशा बनवल्या मी तिरक्या त्यांना. ह्या बघा असं व्यवस्थित कट करून घेतलं मी. असं सगळे गोळे माझे चार गोळे तयार झालेले तेवढे मी असे लाटून कट करून घेतले. आणि आता आपण तळायला घेऊया. तर तेल ना गरम करायचं, छोटासा पिठाचा तुकडा टाकून चेक करायचं आणि थोड्या थोड्या हे जे कापण्या आहेत ना ते टाकायच्या आणि गॅस बारीक करायचा आणि एकदम मीडियम गॅसवर ह्याला अगदी खुसखुशीत बिस्किटासारखं जसं शंकरपाळी होते ना तसंच तळायचं सेम प्रोसेसमध्ये. हे बघा, आणि ह्या गुळामुळे ना थोड्या काळ्याच दिसणार आहेत, कारण पीठ पण आपलं काळंच दिसत होतं गुळामुळे, आणि ह्या पण थोड्या काळपटच दिसणार आहेत, पण चवीला तर अप्रतिम बनल्या.